मित्र हो, आपल्या आयुष्यात, आपल्याला वैयक्तिक आयुष्यात आपल्याला मित्र असतात, मैत्रिणी असतात, स्नेही असतात. ते आपल्यासाठी काही करत असतात, आपण त्यांच्यासाठी काही करत असतो आणि हा एकमेकाला मदत करण्याचा मामला असतो. पण हे सगळं प्रकरण कुठपर्यंत शक्य असतं किंवा कुठपर्यंत करायचं असतं याचे प्रत्येकाचे काही ठोकताळे असतात. पण तुम्ही जर इतरांसाठी करत राहिलात आणि एक दिवशी तुम्हीच कफल्लक झालात तर त्याला मैत्री म्हणायची की आणखी काय म्हणायचं, असा प्रश्न पडण्या इतपत परिस्थिती आता raj thackeray यांची आलेली आहे. आज सकाळी raj thackeray यांच्या दादरच्या shivtirth या बंगल्यावर एक बैठक झाली. त्या बैठकीत काय झालं, raj thackeray पुन्हा एकदा आपल्या मनसैनिकांसमोर किंवा महाराष्ट्र सैनिकांसमोर कसे तोंडघशी पडलेत, त्यातून राज ठाकरेंचा नेमका काय तोटा झालाय आणि भाजपनं कसा डाव साधलाय आणि त्यातही ज्यांनी प्रभाव पाडला नाही त्यांच्यासाठी राज्यातल्या सगळ्यात वरकरणी हुशार वाटणाऱ्या नेत्याला कशी येऊन मनधरणी करावी लागते हे सगळं मी आपल्याला सांगणार आहे. नमस्कार, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, आज सकाळी shivtirth या raj thackeray यांच्या बंगल्यावर एक बैठक झाली. या बैठकीमध्ये kokan पदवीधर मतदारसंघातील मनसेचे उमेदवार abhijit panse यांना आपला उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या संदर्भात राज ठाकरेंनी आदेश दिले. आता ही निवडणूक कधी होणार होती, ही निवडणूक काय आहे हे आपण समजून घेऊया. ही निवडणूक आहे kokan पट्ट्यातल्या पदवीधर मतदारसंघातली. यामध्ये मतदान कोण करू शकतं, तर ते जे kokan किनारपट्टीवर राहतात किंवा कोकणाच्या परिक्षेत्रामध्ये जे राहतात आणि जे पदवीधर आहेत असे लोक मतदान करू शकतात. या मतदारसंघातून आता कोण आमदार आहे, तर भाजपचे niranjan davkhare. ही निवडणूक आता होऊ घातलेली आहे 26 जूनला आणि हिचा अर्ज भरण्याचा आज शेवटचा दिवस होता. या अर्जांची जी काही पडताळणी आहे ती 10 तारखेला होणार आहे, म्हणजे 10 जूनला. अर्ज मागे घ्यायचा आहे 12 तारखेला आणि ही 26 तारखेला होणाऱ्या या निवडणुकीचा निकाल लागणार आहे 1 जुलैला. आता या निवडणुकीसाठी abhijit panse यांनी अर्ज भरला होता आणि niranjan davkhare यांनीही अर्ज भरला होता, कारण ते विद्यमान आमदार आहेत. niranjan davkhare हे 12 वर्ष या मतदारसंघातून आमदार आहेत, पण निरंजन डावखरेंना या मतदारसंघातून पदवीधरांसाठी जो काही एखादा कार्यक्रम राबवायचा आहे हे काही करता आलेलं नाहीये. ही गोष्ट मनसे अगदी चाणाक्ष पद्धतीने किंवा त्यांचे काही नेते हेरत होते आणि आत्ता बरोबर वेळेवर मनसेनं डाव साधला होता. आता या संपूर्ण मतदारसंघामध्ये जे मतदार आहेत ते आहेत 2,20,000 मतदार आहेत. आपण असं पकडूया की 50% मतदान होत आहे.
म्हणजे किती झाले? 1,10,000 मतदार या मतदानासाठी येऊ शकतात, थोडेसे पुढे मागे. आता इथे जी मनसेने मतदारांची किंवा नोंदणी केलेली आहे ती आहे साधारण 35,000. आता या एवढ्याशा मतांनी काही ते निवडून येणार नाहीत, त्यांना आणखी मतदानांसाठी किंवा आणखी मतदारांसाठी आवाहन आणि सगळ्या गोष्टी कराव्या लागणार. पण याच्यामध्ये मनसे निवडून येण्याचे चान्सेस जरी असले नसले तो तर शेवटी नंतरचा भाग आहे, पण इतकं मात्र नक्की आहे की अभिजित पानसेंनी निवडणूक लढवली असती तर निरंजन डावखरेंचा 1,00,000% कार्यक्रम झाला असता. हे त्यांना बरोबर कळलं. मग त्यातून पहिल्या वेळेला राज ठाकरेंना मनवायला कोण गेलं तर ऑल time फेवरेट मुंबईचे किंग ashish shelar गेले. पण या वेळेला राज ठाकरेंनी ashish shelar यांनाही कॉफी पाजून, पॅटीस खिलवून, कोथिंबीर वडी देऊन परत पाठवलं. आणि raj thackeray आशिष शेलारांना बदत नाहीयेत हे भाजपच्या लक्षात आलं. त्यानंतर कोण गेलं? 3 तारखेला स्वतः devendra fadnavis गेले. devendra fadnavis यांनी राज ठाकरेंना सांगितलं जे काही सांगायचं ते. raj thackeray म्हणाले की पाहूया. दुसऱ्या दिवशी मतमोजणी होती. 4 तारखेला देवेंद्र फडणवीसांचं जे काय व्हायचं ते झालेलं आहे. आता तर ते थेट आपला राजीनामा घेऊन दिल्लीला गेलेले आहेत. देवेंद्र फडणवीसांवर ही वेळ का आली याचा मी एक व्हिडिओ तर करणार आहेच, आणि तो व्हिडिओ आणि हा व्हिडिओ मिक्स होऊ नये एवढ्यासाठीच सांगतो की देवेंद्र फडणवीसांनी हे जे काही स्वतःभोवती केलेलं आहे ते य दर्जाचे समर्थक, य दर्जाचे सहकारी आणि य दर्जाची मंडळी अवतीभोवती जमवल्यामुळे झालेलं आहे. आता अशाच एका आणखी सहकार्यासाठी निरंजन डावखरेंसाठी स्वतः devendra fadnavis राज ठाकरेंना भेटले आणि त्या भेटीत raj thackeray यांना त्यांनी जे काही सांगितलं त्यातून राज ठाकरेंच्या एक गोष्ट लक्षात आली असेल की आत्ता देवेंद्र फडणवीसांचा Badpatch सुरू झालेला आहे. मित्र, एकाचा Badpatch सुरू आहे आणि दुसऱ्याचा गुड पॅच सुरू आहे. कारण विनोद तावडे आणि devendra fadnavis आणि ashish shelar हे तिघही राज ठाकरेंचे मित्र आहेत. तिघही त्यांना बघा या तिघांमध्ये वेगळ्या वेगळ्या गोष्टी आहेत. devendra fadnavis आणि तावडेंमधून विस्तव जात नाहीये. विनोद तावडेंना मराठा असल्यामुळे आशिष शेलारांची एक सुप्त भीती वाटते. हे दोन्ही मराठा कधीही आपल्या डोक्यावर बसू शकतात असं देवेंद्र फडणवीसांना वाटतंय. आणि हे तिन्ही जे भाजपाई आहेत हे राज ठाकरेंचे मित्र आहेत आणि वेगळ्या वेगळ्या कोनामधून, वेगळ्या वेगळ्या परिप्रेक्ष्यामधून ते राज ठाकरेंचे मित्र आहेत. आणि राज ठाकरेंची एक सवय आहे, ती काय आहे तर ते याचं त्याला करत नाही. या सवयीमुळे त्यांचे हे खूप मित्र जमलेले आहेत आणि या खूप मित्रांसाठी प्रत्येक वेळेला कामी येणं हे राज ठाकरेंच्या वाट्याला आलेलं आहे आणि त्यातून मनसेचं काम वाजलेलं आहे. आता हे मी का म्हणतोय त्याचं कारण सांगतो. हा जो kokan पदवीधर मतदारसंघ आहे, ह्या मतदारसंघामध्ये म्हणजे हा जो संपूर्ण kokan किनारपट्टीचा जो मतदारसंघ आहे, 39 vidhasabha येतात. त्यामध्ये रायगड, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि ठाणे या 5 जिल्ह्यातून जाणारा हा मतदारसंघ आणि त्यात जर abhijit panse सारखा कलाकार आमदार आला असता तर मात्र मनसेला बाकी आणखी काहीच करायची गरज नव्हती. कारण abhijit panse जेव्हा एक चित्रपट बनवतात त्यावेळेला त्याचा 10 चित्रपटांचा गवगवा होतो. याचं कारण असं आहे की abhijit panse हा एक खूप हरुन्नरी कलाकार आहे. आता तुम्ही म्हणाल की तुमचे मित्र असतील म्हणून तुम्ही त्यांची तारीफ करत असाल, असं मुळीच नाहीये. abhijit panse आणि niranjan davkhare दोघंही माझे व्यक्तिगत मित्र आहेत, दोघांचाही मी हितचिंतक आहे. पण अभिजित पानसेंचा एक प्रॉब्लेम काय आहे की ते एकदा वाहत गेले की खूप जातात. कारण ते जेव्हा शिवसेनेत होते त्यावेळेला ते काय म्हणायचे की मी उद्धव सैनिक आहे, मी शिवसैनिक नाहीये. या त्यांच्या एका विधानाने त्यांची आयुष्याची गल्लत झाली, राजकीय त्यांचा सारीपाट उधळून गेला. कारण तुम्ही एका नेत्याचा सैनिक होणं किंवा एका नेत्याचा होऊन जाणं याची किंमत अभिजित पानसेंनी जितकी चुकवली आहे तितकी दुसरी कदाचित कोणीच चुकवली नसेल. पण राज ठाकरेंचा एक आणखी एक प्लस पॉईंट काय की ते त्यांच्याकडे आलेल्या माणसाला नंतर लचके तोडून मारत नाहीत, जसं की उद्धव ठाकरेंच्या बाबतीत होतं. आता abhijit panse हे शिवसेनेत होते, ते मनसेमध्ये गेले, त्यानंतरही त्यांना मानाचं पान दिलं. पण आता त्यांची जी काय मानहानी झालेली आहे ती न भूतो अशी आहे. याचं कारण सांगतो. याचं कारण त्यांनी तयारी सुरू केली होती, त्यांनी बाकी सगळ्या गोष्टी केलेल्या होत्या, संपर्क सुरू केलेला होता, जाहिराती सुरू केलेल्या होत्या आणि devendra fadnavis अडचणीत आहेत, त्यांना आणखी अडचणीत जायला नको किंवा त्यांच्यावर आणखी अडचण यायला नको म्हणून raj thackeray मागे हटले. आता काही लोक काय म्हणतील की जे राज ठाकरेंचे विरोधक आहेत ते म्हणतील ते raj thackeray तर काय मांडवली बादशाह आहेत, की ते तर काय फक्त मांडवली करतील आणि मोकळे होतील. मित्र हो, हे बोलणं सोपं आहे. मी इथे राज ठाकरे यांची मुळीच बाजू घेत नाहीये, पण एक गोष्ट राज ठाकरेंनीही समजून घेतली पाहिजे की त्यांचा कार्यकर्ता हा गेली 18 वर्ष, ती सुरुवातीची त्यांची जी काय 5 वर्षाची टर्म होती की 2009 ते 14, एवढे जर त्यांचे ते 13 आमदार सोडले तर बाकी त्यांच्या आयुष्याला वाळवंटच आलेलं आहे मनसैनिकांच्या. मग असा वाळवंटामध्ये वावरणारा एखादा avinash jadhav असेल किंवा एखादा मारुती दळवी असेल किंवा एखादा विश्वजित ढोलम असेल, हे तरुण जे काही काम करतायत ते काम हे फक्त तेच करू शकतात मित्र हो. कारण सध्या सुरू असलेली महागाई, इतर राजकीय पक्षांचा वेगवेगळा दबाव आणि त्यातून आपल्या पक्षाचा कार्यक्रम चालवणं याच्यासाठी कदाचित महाराष्ट्र सैनिकच असायला लागतं किंवा राज ठाकरेंवर व्यक्तिगत प्रेम असायला लागतं. पण आता या प्रेमाची आणखी किती उपेक्षा राज ठाकरेंनी करायची त्यांची असलेली राजकीय मैत्री जोपासण्यासाठी, याचा एकदा raj thackeray यांना शांतपणे विचार करावा लागेल. नाहीतर पॉलिटिकल आयटम म्हणूनच मनसेकडे पाहिलं जाईल. आता ज्या वेळेला बिनशर्त त्यांनी पाठिंबा दिला त्यावेळेला ते समाज माध्यमांवर किती ट्रोल झाले होते हे आपण सगळेच बघतोय. आता याच मनसेचा फायदा होतो का नाही तर हे राहुल शेवाळेंना विचारा, कारण shiv sena भवन ज्या परिसरात येतं तिथूनही राहुल शेवाळेंना हे झालेलं आहे, आघाडी मिळालेली आहे. मग अशा परिस्थितीमध्ये किंवा वरळीमध्ये आदित्य ठाकरेंचा जो मतदारसंघ आहे तिथे यामिनी जाधवांना मदत झालेली आहे. मग ही अशी मदत करण्याचंच काम raj thackeray आणि त्यांच्या सहकाऱ्यांना करायचंय का? याचा विचार raj thackeray आणि त्यांच्या शीर्ष नेतृत्व आणि त्यांच्या शीर्ष सहकाऱ्यांनी किंवा मनसेच्या शीर्ष नेतृत्वाने करणं गरजेचं आहे. आजच्या बैठकीला सकाळी कोण होतं 7 वाजता? आमदार राजू पाटील होते, avinash jadhav होते, abhijit panse होते आणि नितीन सरदेसाई होते, स्वतः raj thackeray होते. तर या सगळ्या गोष्टी तिथे बसून आज ठरल्या आणि अभिजित पानसेंनी माघार घ्यायचं असं ठरलं. हे झाल्यानंतर तिथे niranjan davkhare आणि प्रसाद लाड पोचले. मी अभिजित पानसेंची प्रतिक्रिया विचारण्यासाठी फोन केला, त्यांनी माझा फोन घेतलेला नाहीये. मनसेच्या आणखी काही नेत्यांना फोन केला, पण ही बातमी कदाचित मी करतोय ती raj thackeray यांच्या विरोधात आहे, त्यामुळे बहुधा कोणी माझा फोन घेतला नसावा. प्रसाद लाड यांनी माझा फोन घेतला आणि त्यांनी सांगितलं की हो, देवेंद्रजी गेले होते, देवेंद्रजींनी विनंती केली आणि राज ठाकरेंनी त्यांच्या विनंतीला मान दिला. आता असा देवेंद्रजींच्या विनंतीला किती वेळ मान देणार आहेत raj thackeray, याचा विचार raj thackeray आणि त्यांच्या सहकाऱ्यांनाही करावा लागणार आहे. कारण प्रत्येक निवडणुकीला मनसे हे जर फक्त आयोजकांच्या किंवा ऑर्गनायझरच्याच भूमिकेतून वावरणार असेल तर या पक्षाचं आयोजन करणं हे दिवसागणिक कठीण होऊन जाईल. हा, आता एक गोष्ट खरी आहे की vidhasabha अवघ्या काही महिन्यांवर, काही दिवसांवरही आली आहे. 4 महिन्यात vidhasabha होतील. राज ठाकरेंना भाजप, शिंदे काय देणार हेही कळेल. त्या जागा वाटपानंतर काय होणार राज ठाकरेंचं हेही आपल्याला कळेल. पण आज मात्र पुन्हा एकदा devendra fadnavis हे अडचणीत असताना raj thackeray त्यांच्या मदतीला धावून गेलेले आहेत. आणि जसं मी या आधीच्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं, लोकसभा निवडणुकांनंतर devendra fadnavis यांचा प्रचंड Badpatch सुरू होणार आहे. तो सुरू झालेला आहे. त्यांना पहिला हात राज ठाकरेंनी दिलेला आहे. आता याच्या पुढचा हात त्यांना कोण कोण देणार आहे हे आपल्याला बघायचंय. ते दिल्लीच्या दिशेनं गेलेले आहेत. दिल्लीतून त्यांना काय फतवा येतो, काय निरोप येतो, काय सांगावा येतो हे आपल्याला सगळं कळणार आहे. पण आजच्या दिवशी, आज म्हणजे 7 जूनच्या पहिल्या सत्रामध्ये जर काय झालं असेल तर ते मनसेला म्हणजे मनसैनिकांना तोंड घशी पडावं लागलेलं आहे आणि मनसे प्रमुखांनी मैत्री जपताना आपल्या सहकाऱ्यांना किंवा आपल्या बरोबरच्या सोबत्यांना काहीसं दूर लोटलेलं आहे. त्यांचं हे आपल्या सहकाऱ्यांना दूर लोटणं राज ठाकरेंना कधीतरी येणाऱ्या काळात सत्तेच्या जवळ नेणार आहे का, हाच खरा प्रश्न आहे.
ashish shelar आंचं जे राज ठाकरेंनी ऐकलं नाही ते देवेंद्र फडणवीसांचं ऐकलं. साहजिकच देवेंद्र फडणवीसांचा दायरा मोठा आहे, त्यांचा वकूब मोठा आहे आणि ते नेतृत्वही मोठं आहे. पण devendra fadnavis हे भविष्यात लक्षात ठेवून राज ठाकरेंच्या या मदतीची पोचपावती त्यांना देणार आहेत का? आणि raj thackeray abhijit panse जसा आता कामी आला तसा आणखी किती अभिजितना कामी आणणार आहेत आणि कदाचित राजकीय नाक मुठीत घ्यायला लावणार आहेत याचा विचारही shivtirth ला करावा लागणार आहे. आपल्याला काय वाटतंय या संपूर्ण परिस्थितीबद्दल आणि राज ठाकरेंच्या अभिजित पानसेने घेतलेल्या माघारीबद्दल? niranjan davkhare यांनी 12 वर्षात कोणतंही प्रभावी काम या मतदारसंघात न केल्याबद्दल, devendra fadnavis, niranjan davkhare असोत किंवा आणखी काही नावं आहेत, अशा परफॉर्मन्स न करणाऱ्या आपल्या सहकाऱ्यांना आणखी किती वेळ सांभाळू शकणार आहेत? आपण आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया द्या. आपण दिलेल्या प्रतिक्रियांवर आपण पुढचा व्हिडिओ करणार आहोत. असेच काही थेट, अचूक आणि बिनधास्त विषय आपल्याला जर समजून घ्यायचे असतील तर मित्र हो, आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. मित्र हो, राजकीय पक्षांमध्ये आपले सगळीकडे मित्र आहेत, सगळीकडे हितचिंतक आहेत, पण ज्या दिवशी बातमी असते आणि त्या बातमीमध्ये मुद्दा असतो त्या दिवशी आपण कोणताही राजकीय अभिनिवेश न बाळगता त्या बातमीचा सामना करत असतो, त्या बातमीला हाताळत असतो किंवा त्या मुद्द्याला सामोरे जात असतो. आणि त्यामुळेच टाईम महाराष्ट्र हा प्रयोग इतरांपेक्षा वेगळा आहे. आपली एक साथ किंवा आपलं एका ठिकाणी समर्थन देणं किंवा सबस्क्राईब करणं आणि आवडलेला व्हिडिओ लाईक झाल्यानंतर, म्हणजे तुम्ही तो लाईक केल्यानंतर शेअर करणं, हीच आम्ही केलेल्या कामाची पोचपावती आहे. आणि आपण अशी पोचपावती आम्हाला वारंवार देत राहाल याची खात्री बाळगतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.